तशी माझी विशलिस्ट तिच्यावर काम करायची 1900 किती 90 साली होती.
दोघेही तुम्ही.
म्हणजे पण त्यावेळेला चंदूला वाटलं आम्ही काही बरे काम करत नाही म्हणून मला चंदूने घेतलं नाही नाटक. ती नाटकाची रिहर्सल ह्यांनी जेवढी अटेंड केली असेल तेवढी मी केलेली आहे. हो, पण येळकोट नावाचं नाटक.
येळकोट नावाचं.
पण एकतर हा म्हणजे मी तेजस जेव्हा आला मला भेटायला तर म्हणाला एक सिनेमा आहे, तर मी असं तयारी ठेवलेली आहे ऐकायची काहीतरी असं इथे मार्क असलेला गुंड टाईप मिशा बिशा असलेला काहीतरी रोल ऐकवला. पण त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू, कारण माझं इमेज तशी नाही आहे. तर म्हणाला नाही करायची. ठीक, मला I was very happy in fact की जरा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न. म्हणजे जुना बंदी जर केला होता थोड्या वेळ आधीच, त्यामुळे पण एक वेगळा एक रोल devmanus. आणि तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, पण आम्ही बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका साहेब तर म्हटले चला, इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. तर it is always a pleasure. बरं, एक तिने थिएटर केलेलं असल्यामुळे मला माहिती होती ती, पण काम करण्यासाठी बरं मलाही काही फार कोणी ऍक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आत्ता आत्ता घ्यायला लागले कारण म्हातारे कमी राहिले वाटतं हल्ली. पण thank you Tejas, कारण तू मला कन्सिडर केलंस, कारण माझ्यापेक्षा खूप चांगले ऍक्टर आहेत जो हा रोल करू शकला असता. पण त्यांनी मला चान्स दिला I try to redeem myself. आणि रेणुकावर काय झालं, एक तर ना रेणुका खूप वर्षानंतर मराठीत काम करते आणि कसं अप्रोच करायचं, तर काही बरेचशी आपण ना नट बघतो काम केले, त्यामुळे आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं, तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं. त्यामुळे we just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. आम्ही काही नाही, आम्ही होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली. ते वेगळं रसायन तयार झालं त्यामुळे.
<laughs> असं नाहीये. ती लक्ष्मी जी आहे ती फक्त रडका चेहरा एवढंच नाहीये त्या पात्र रचनेत, खूप छटा आहेत तिच्यातल्या. त्यामुळे करताना खूप इनफॅक्ट मी आनंदी होते. आणि म्हणजे अशा सगळ्या संचाबरोबर काम करायला मिळत आहे ह्यामुळे मी जास्त आनंदी होते. पण लक्ष्मी असं आपण म्हणू शकत नाही की फक्त रडकी आहे किंवा हसरी आहे किंवा ह्याच दोन छटा आहेत. ते तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ती निरागसही आहे, ती श्रद्धाळू आहे, ती कणखर आहे, ती हातमागावर काम करणारी आहे, ती पैसे कमवणारी आहे आणि घरातली सगळी कामं करणारी आहे. म्हणजे एक जो एक म्हणजे सोबती, अगदी म्हणजे एका देव माणसाची चांगली सोबतीण ती नक्कीच आहे. आणि जसे पती पत्नीमध्ये काही वेळा तुमचे संबंध किंवा तुमच्या एका गोष्टीबद्दल दृष्टिकोन वेगवेगळे असतात, तसा तिचाही वेगळा एक दृष्टिकोन पण आहे. म्हणजे असं नाहीये की देवमाणूस जे काही करतोय त्याच्यामध्ये ती त्याच वेळेला तशीच साथ देईलच. त्यामुळे खूप मजा आली. ते इनफॅक्ट पात्र अभिनीत करताना खूप आनंद वाटला मला. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला त्या छटा नक्कीच दिसतील. फक्त एक आणि दोन अशा नाही आहेत त्याच्यामध्ये छटा.
रेणुकाताई, महेश मांजरेकर सरांसाठी काम करताना अनुभव कसा वाटला?
फारच चांगला, सुखदच अनुभव होता तो. आणि खूप मी म्हटलं हो, नाही बरोबर आहे.
90 पासनं त्यांची इच्छा अशी राहिली होती म्हणून.
आणि म्हणजे इनफॅक्ट माझी इच्छा होती, माझी अजूनही एक इच्छा आहे की त्यांनी मला दिग्दर्शन करावं मला घेऊन. तीही एक इच्छा आहे जी अपूर्ण आहे अजूनपर्यंत. पण हे म्हणजे इच्छा पूर्ती जी काय आहे त्याचं मग कधी कधी काय होतं, दुरून डोंगर साजरे, की आपली इच्छा असते आणि मग नंतर एकत्र काम केल्यानंतर एकदम वेगळंच काहीतरी अनुभवायला मिळतं. तसं झालं नाही. म्हणजे खूपच चांगला अनुभव होता. आणि आम्ही दोघंही थिएटरमधले असल्या कारणाने मला वाटतं तो अनुभव द्विगुणित झाला. कारण एक जी परंपरागत थिएटरची मंडळी असतात ती उत्स्फूर्तपणे बऱ्याच गोष्टी करतात. म्हणजे स्क्रिप्ट तर आपला आधार असतोच, पण ऑन सेट पण एक देवाणघेवाण ज्या पद्धतीची असते दोन कलाकारांमधली, ती खूप पहिल्या दिवसापासूनच सहज झाली. म्हणजे तुम्ही जो पहिला सीन पाहिला झेंडूच्या फुलाचा, तोही उत्स्फूर्तपणेच घडला. म्हणजे तो स्क्रिप्टमध्ये तसा लिखित नव्हता. आणि त्यांनी उचललं झेंडूचं फुल आणि त्यांनी मला दिलं आणि मी म्हटलं झेंडू, आणि मग तेजस्वी त्या गुलाबवाल्याला सांगितलं की गुलाब घ्या ना असं तुम्हीच म्हणा. तर म्हणजे तो सगळा म्हणजे ऑन the spot रचलेला सीन आहे आणि तो इतका गोड झालाय. तर अशा पद्धतीनं पूर्ण चित्रपट आम्ही केला. सुबोध बरोबर पण खूप उतार चढाव आहेत ह्या चित्रपटात, वेगवेगळ्या छटा आणि वेगवेगळ्या सीन्स मध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लक्ष्मी दिसते, त्यामुळे त्यात पण एक मजा होती. आणि सिद्धार्थ बोडके वगैरे सगळ्यांबरोबरच, पण महेश बरोबर सगळ्यात जास्त माझे सीन्स आहेत आणि खूप मस्त प्रवास होता लक्ष्मी केशव. आम्हाला खरं म्हणजे आधी ते गाणं ऐकवलं नव्हतं, ते फारच अप्रतिम झालेलं आहे, काही वादच नाही. आणि पण तेजसने आम्हाला सांगितलं होतं की एक असं गाणं आम्ही योजलंय ज्याच्यामध्ये असे क्षण आम्ही दाखवू इच्छितो. त्यामुळे ते शूटिंग करताना खूप म्हणजे मजा आली होती, ते क्षण पण गोड होते. आणि आपण नॉर्मली चित्रपटांमध्ये बघतो की रोमॅन्स म्हटल्यानंतर एक एक प्रकारचा असतो आणि त्याच्यामध्ये लहान वयाचेच लोक असतात. तर रोमॅन्स कधी मरत नाही. <laughs> म्हणजे जोडपं कितीही वयस्कर असलं तरी त्यांच्यामधली जी पद्धत आहे रोमॅन्सची ती वेगळी असू शकते, पण ती तितकीच गहन आणि किती सुंदर असू शकते हे ते सोबती गाणं दाखवतं. आणि म्हणजे आपण जेव्हा प्रेम करतो लहान वयात सुद्धा, तर अशी एक संकल्पना असते ना की पुढे जाऊन आपण एकत्र म्हातारं व्हायचं आणि काळ एक घालवायचा एकत्र, तर ते दर्शवणारे हे गाणं आहे की कसं असावं जोडपं.
आणि आम्हाला आमचंच खूप कौतुक वाटतं, कारण गाणं नाही, सिच्युएशन हे तुम्ही असे आहात.
हो.
हा, आणि मग इथे सेटवर एवढा आवाज आणि त्याच्यात आम्ही असं दाखवायचं की आम्ही एकमेकांचं विदाऊट गाणं. पण ते गाणं आता लागलं तर इतकं छान वाटतं. त्यावेळेला करताना वाटत होतं की काय आम्ही करतोय, पण ते गाण्याबरोबर बघताना ना त्यातलं एक त्याची गंमत एक वेगळीच दिसते.
आणि पांडुरंग हे गाणं तर दैवीच आहे. म्हणजे प्रशांत मडकुवार यांनी लिरिक्स पण इतके म्हणजे काय मी त्याला शब्दच म्हणू शकत नाही त्या लिरिक्सला. आणि ते सोनू निगमनी ज्या आर्ततेने गायलेलं आहे, सगळंच इतकं छान जमून आलेलं आहे की ते सतत डोक्यात घोळत असतं गाणं पांडुरंग, ते जात नाही डोक्यातून.
गोष्टीमध्ये लावणी ची जागा तयार झाली, त्यामुळे ती लावणी त्याच्यामध्ये घेतलेली आहे. उगाच म्हणजे टाकायची एक लावणी टाकून बघूया असं ते नाहीये. सिनेमा बघताना तुम्हाला ते जास्त चांगल्या पद्धतीने कळेल की तिथे ती लावणी कशी योग्य आहे.
सर, TV सिरियलमधले देवमाणूस घराघरात पोहोचला आहे.